नमस्कार मंडळी, कशा सर्वजण? मी सोमनाथ मेरवा, अर्थातच Som Merava. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आयुष्यात नेमकं काय चाललं आहे ते समजेना झालं आहे. नेमकी कोण बाया आहे काय माहीत, कुठल्या देवाला नवस करते काय माहीत. एक तर स्वतःही भेटत नाही आणि दुसऱ्यालाही भेटू देत नाही. म्हणजे कुठल्या देवाला, कुठला कुठला देव काय माहीत, कुठल्या कोपऱ्यामध्ये बसले महालक्ष्मी काय माहीत नाही. एक तर स्वतःही आयुष्यामध्ये येत नाही आणि आम्हालाही दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये जायला देत नाही. म्हणजे किती नवस केले असतील त्यांनी, देवालाच माहीत. बरं, हसू द्यात. तुम्ही कुठं आहात आणि तुमचं काय चाललं आहे? आमचं असं परिस्थिती चालली आहे आता सध्या. आम्ही निवांत आहे आता. म्हटलं बोलूया तुमच्याशी थोडंफार, काय करताय बघूया. आमची फ्रेंड सर्कल सगळे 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 आता बिझी आहेत आपापल्या कामामध्ये. सगळ्यांच्या आता कामामध्ये सर्वजण व्यस्त, कोणाशी कोणाची बोलचाल नाही आहे. केलेले करतात कॉल, त्यांच्याशी होते बोलणी होते कोणाशी, कोणाशी होत नाही. चाललंय मजेत सर्व. आणि तुम्ही आता सध्या कुठं आहात? मी आता आहे सध्या गोव्यामध्ये, पणजी या ठिकाणी. आणि काय विशेष बोलायचं, असाच एक व्हिडिओ करायचा म्हणून मी करत आहे. खरंच ना वैताग आला आहे जीवनाचा, काम नको वाटतं. खरं तर शेती केली बरी एखाद्या वेळेला असं वाटतं. खरोखर कोणाचं काय मनस्ताप नाही, आपण स्वतः मालक असतो त्याच्यामध्ये. काय कर गेलं. शेती एका वाट्यानं खूप चांगली. आपण कुठंतरी बिझनेस करतो, कुणाच्या तरी बोलणी खावी लागतात. काम लेट झालं, हे झालं, ते झालं, काहीतरी होत असतं. वेळेत द्यायला पाहिजे सगळं. तसं शेताचं नाही, आपले मालक पण ते पण वेळेतच झालं पाहिजे सर्व, मशागत वगैरे वेळेतच झालं पाहिजे. पण कसं स्वतः आपण मालक असतो, त्यामुळे मला शेती व्यवसाय भारी वाटतो. तर आम्हाला ते आता जमणार नाही, कदाचित जमेल, जमून घेतलं तर जमेल सर्व, जमत नाही असं काय नाही. आम्ही शेतकऱ्याचीच मुलं आहोत, त्यामुळे तेही जमेल कदाचित, पण इतकं जमणार नाही. आमच्या जसं वाडवडिलांनी केलं त्याप्रमाणे आम्हाला ते जमणार नाही. आता प्रगतशील शेती आहे, खूप आधुनिक यंत्रणा आलेली आहेत शेतीमध्ये सुद्धा. त्याचा उपयोग करून काही ना काही नक्कीच करता येतं. पण आजकालची परिस्थिती पाहिलात तर शेतकरी म्हणजे नको आहे कोणाला. खरं तर शेती हा भारताचा कणा आहे आणि आपल्याला शेतीच नको आहे. शेतामध्ये काम करणारा कोणच नको आहे. आपल्याला फक्त शहरामध्ये राहायचं आहे. खरं तर शहरामध्ये राहणं इतकं सोपं नाही, कारण शेतकऱ्याच्या शेतामधून जर खाद्यपदार्थ आले नाहीत काय करणार? आता तुम्ही साधा विचार करा, प्रत्येकजण फार्म हाऊस तयार करायला आहे, म्हणजे आपल्या शेतामध्ये, म्हणजे आपल्या आजूबाजूला थोडी तरकारी म्हणजे भाजी वगैरे लागवड करणे आणि ती आपण स्वतः खाणे. कारण आता जे मार्केटमध्ये यायला आहे ते नॅचरल नाही आहे. इंजेक्शन वगैरे कुठल्या तरी फवारणी अशा करून ते ताबडतोब पिकवलेले जिन्नस आपले शेतकरीसुद्धा आता त्याचा उपयोग करायला आहेत कदाचित. इतकं ते नॅचरल नाही आहे, कारण नॅचरल पीक हे ते वेळेनुसारच येतं आणि जे आपण काही औषधोपचार करून जे आपण काढतो ते एक महिन्याचं पीक 15 दिवसामध्ये या 6 महिन्याचं पीक 3 महिन्यामध्ये असं घेतलं जातं आणि त्याच्यासाठी रसायन वापरलं जातं आणि ते रसायन आपल्याला आता ते महागात पडत आहे. प्रत्येकाची प्रकृती बिघडत चाललेली आहे आणि आपण कमी वयोमर्यादा ही कमी होत आहे. कोण आता बघा 60च्या वरती कोण जात नाही आहेत. 60, 70, 80 म्हणजे संपला विषय. जास्तीत जास्त 80. आता 80चा बी आकडा बंद झालेला आहे. 70 किंवा 65, 50. 50 म्हणजे आता खूप झालं असं हे ॲव्हरेज आता 50 आहे. 100वरून ते 50 आणि एक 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 कमी होत, एक एक शून्य आता कमी होत चाललं आहे, होय की नाही? मग हे कारण काय, तर आपण शेती व्यवसायाकडे लक्ष देत नाही आणि शेती आम्ही प्रगतशील या नावावरती काहीतरीच करत आहोत.